घरगडी ते अण्णा, वाल्मिक कराडचा दहशत माजवणारा प्रवास. त्याची कामे अडवण्याचा प्रकार सुरू झाला. त्यातूनच गोपीनाथ मुंडे यांनी माणूस जोडण्याची मिळवलेली ख्यातीही धुळीला मिळाली. गोपीनाथ मुंडेंचा विश्वास जिंकण्यासाठी परळीत गोपीनाथ मुंडे यांना विरोध करणारे काही क्षीण आवाज होते. टी पी मुंडे त्यापैकीच एक. वैजनाथ महाविद्यालयाच्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडे आणि टी पी मुंडे यांच्यात भयंकर वाद झाला. दंगलच झाली. पोलिसांनी झाडलेली गोळी वाल्मिकने आपल्या अंगावर झेलली. या गोळीनं वाल्मिकला गोपीनाथ मुंडेंच्या निकट वर्तुळात प्रवेश मिळवून दिला. गोपीनाथ मुंडे यांच्या कृपेनं त्याला थर्मलची कंत्राटी मिळत गेली. वारेमाप पैसा हाती खेळू लागला. मुंडेंच्या राजकारणाची जरब बसवण्यासाठी वाल्मिकच्या शांत पण खुनशी स्वभावाचा अतिशय खुबीने वापर करण्यात आला. दोन हजार अठरामध्ये मुंजा गीते प्रकरणात वाल्मिकचं नाव पहिल्यांदा आलं. वाल्मिक नगरपालिकेत गटनेताही झाला. पुढे त्याला जिल्हा नियोजन समितीवरही घेण्यात आलं. अलीकडेच लाडकी बहीण योजनेचा विधानसभा प्रमुखही तोच झाला. पण या सगळ्या नियुक्त्या अतिशय गौण. वाल्मिक कराड याच्या पत्नीची सीआयडी कडून चौकशी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी असलेले तसेच खंडणीच्या गुन्ह्यातही पोलिसांना हवा असलेला वाल्मिक कराड अद्याप फरार आहे. आज सीआयडीने त्याची पत्नी मंजिरी कराड हिची चौकशी केली. बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये दोन ते अडीच तास मंजिरी कराड हिची चौकशी केली गेली. त्यानंतर तिला सोडून देण्यात आलं. सीआयडी कडून अजित पवार गटाचे बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांचीही चौकशी करण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांच्या पी आरचं काम वाल्मिक कराड बघायचा. माझा त्याचा संपर्क होत होता. मी त्याला ओळखतो का हे विचारण्यासाठी पोलिसांनी मला आज बोलावून घेतलं, असं राजेश्वर चव्हाण यांनी चौकशीनंतर बोलताना सांगितलं.